नमस्कार. आज आषाढ वद्य सप्तमी. आज आपण संत नामदेवांचाच एक अभंग पाहणार आहोत. लौकिकाची काही न धरावी लाज, हेची निज काज साधावे हो. निंदा करीती तो मानावा आदर, स्तुती ते उत्तर नायकावे. न धरावी मान सन्मानाची, आवडी भक्तीची रूढ व्हावी. नामा म्हणे हेची रूढ व्हावे मानसी, क्षण एक नामासी विसंबू नये. श्री नामदेव महाराजांची विठ्ठल भक्ती अलौकिक अवस्थेला पोचलेली होती. ते जन्मापासून विठ्ठलाचे आश्रित झाले, त्यामुळे ते इतरांच्याकडून काहीच अपेक्षा करीत नसत. विठ्ठलाकडून पोसले गेलेले नामदेव त्याला याचना करीत की मला आता अधांतरी सोडू नकोस, मला संसारात परत गुरफटवू नकोस. त्यांनी संसाराच्या पुढची अवस्था म्हणजे परमार्थ मिळवला होता. त्यांनी सर्व मायेचे पाश तोडून संसाराची सरहद्द ओलांडलेली होती. विठ्ठलाविषयी अनन्य अलोट प्रेम असल्याने संसारातील सर्वच नाती गोती त्यांना निरर्थक वाटू लागली होती. त्यांनी आपल्या विठ्ठलाला बजावले होते, माता पिता बंधू भगिनी इष्टमित्र विठ्ठला तू गा. म्हणजे तूच माझा विसावा, माझे विद्याधन, आरोग्यता, तीर्थाटन, व्रत तूच आहेस. माझा गुरुमंत्र दैवत आगम निगम विठ्ठला तू गा. अशी विठ्ठल भक्तीची अलौकिक जाणीव त्यांना झाली होती. त्यांच्या अनेक खुणा त्यांच्या अनेक अभंगातून दिसतात. भगवंताचे एकदा दर्शन झाले की साधक एका वेगळ्या पातळीवर जाऊन पोहोचतो आणि मग त्याला लोकलाजेविषयी काहीही वाटेनासे होते. त्याची लोकलाज, मान सन्मान, वयाचे मोठेपण या कशाची त्याला चिंता वाटत नाही. त्याप्रमाणे नामदेवांनीही लौकिकाबाहेरचे जीवन स्वीकारल्यावर त्यांना ऐहिक सोस असा राहिलाच नाही. लौकिक अशा आकांक्षाशी, अपेक्षांशी काही देणे घेणेही राहिले नाही. त्यामुळे ते आपले विचार इथे स्पष्टपणे मांडत आहेत. त्यावरून त्यांचा दृष्टिकोनही स्पष्ट होतो. नामदेव म्हणतात, लौकिकाची ऐहिकाची काही लाज धरायची गरजच नाही. एकदा निर्गुण निराकार ईश्वरी तत्व आपणच आहोत असा साक्षात्कार झाला की निर्गुण निराकार होते शून्यपणे, आम्हासी असणे तेची ठाया, अशी जाणीव झाली. ईश्वरी तत्व आपणच आहोत हे कळले की कोणी निंदा केली काय किंवा आदराने प्रशंसा केली काय, सगळं समानच.
निंदा त्यांना आदराप्रमाणे वाटते, तर प्रशंसा कानावरही येऊ नये असे वाटते. मग मान सन्मानाची, प्रतिष्ठेची हाव कोठून असणार? एका भक्तीशिवाय कशाचीच आवड निर्माण करण्याची इच्छा नाही. भक्तीचा मार्ग एकदा स्वीकारला की लौकिकाच्या पाशातून मोकळे होण्यासाठीच धडपडायला हवे. नामदेव महाराज म्हणतात की अलौकिकाचा अखंड ध्यास हवा तर ते ईश्वरी तत्व मिळवण्याची शक्यता आहे. मनी मानसी ही एकच भावना रुळवावी. त्यासाठी एक क्षणही नामाशिवाय जाऊ देऊ नये. संसार अथवा प्रपंच हे या सर्वेश्वर प्रेमाला आड येणारे आहेत, तेव्हा निस्संग होऊन राहिले पाहिजे. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की पारमार्थिक कल्याणासाठी संसार तसा सहाय्यक ठरत नाही. त्यासाठी मनातल्या संकल्प विकल्पांच्या अवस्थेत कोलाहलापासून फटकूनच वागले पाहिजे. याचा अर्थ स्पष्ट आहे की नामदेवांची विठ्ठल भक्ती ही आपणाला निंदा आणि स्तुती समान लेखून मिळेल, त्यावर संतोषवृत्ती ठेवायला हवी अशी होती. स्थिर बुद्धी ठेवली की मनुष्य चांगला भक्त बनतो. साधना तीव्र हवी, बुद्धी स्थिर हवी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.